सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे की ज्याच्यामध्ये मुंबईचा जो एक दिवस राहिला लेखी परीक्षेसाठी तो कशा पद्धतीने करावा, कशा पद्धतीने जावं, कशा पद्धतीने यावं, कशा पद्धतीने पेपरला वेळ द्यावा, येता जाता काय काळजी घ्यावी आणि काय घेऊन जावं, काय घेऊन जाऊ नये आणि बाकी सगळ्याच गोष्टी, आणि त्याच पद्धतीनं पेपर पॅटर्न कसा असणार आहे, पंचवीस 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 असणार आहे की काय चेंजेस होतील आणि कशा पद्धतीने पेपर सोडवावा आणि कशा पद्धतीने बाहेर पडावं आणि कशा पद्धतीने वर्दी मिळवावी याचं संपूर्ण विश्लेषण आपण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता गेले दोन तीन दिवस झाले सीपी मुंबईचे लेखी परीक्षेबद्दल सगळे मार्गदर्शन आपण केलेले आहेत, पण आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय आहे की सर नवीन पोलीस भरतीचं काय किंवा नवीन भर-, पोलीस भरती पडणार आहे काय. आता दोन एक महत्त्वाचे जे संदेश आहेत किंवा दोन महत्त्वाचे ज्या इम्पॉर्टंट अपडेट होत्या ते माझ्याकडून स्किप झाल्यात मुंबईच्या पोलीस भरतीमुळं, पण त्या मी आता कंटिन्यू करतोय की काय आत्ताची अपडेट आहे. जसे की सकाळी टेलिग्रामच्या माध्यमातून मी सांगितलं होतं की तुमच्यापर्यंत नवीन पोलीस भरतीबद्दल अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपण देणार आहोत. सो त्याचंच एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कंटिन्यू करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. गेले खूप दिवस झालं, म्हणजे ही पोलीस भरती चालू होती त्यावेळीपासूनचा हा विषय सांगतो, त्याच्या आधीचा वेगळा विषय होता. जसे की भाजपची कोर कमिटीची बैठक झालेली होती, त्या बैठकीमध्ये साडेतेरा हजार प्लस जागा आम्ही पाडणार आहोत हा विषय होता. आता हे का होता, कशासाठी होता, त्यांचं मिनिंग काय होतं, टार्गेट काय होतं, त्यावेळी सुद्धा मी महाराष्ट्राला सांगितलं होतं की ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत, विधानसभेच्या अगोदरच्या ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि त्याच पद्धतीने झालं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी त्याच्या आधी पण सांगितलं होतं की नऊ हजार पोलीस भरती आम्ही करणार आहोत, बरोबर आहे. सो नऊ हजार ते कोर कमिटीची बैठक साडेतेरा हजार, एकनाथ शिंदे यांचं वाक्य आहे पंचवीस हजार, या सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी हे विधानसभेच्या अगोदर होत्या. Then विधानसभेवरती ज्यावेळी झेंडा फडकवला त्यानंतर हेच सगळं साडेसात हजारावर यायला लागलं, नऊ हजारचं साडेसात हजारवरती यायला लागलं, साडेतेरा हजारचं साडेसात हजारवरती यायला लागलं. सो ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की हे फक्त दिखावे असतात, हे फक्त गाजर असतात, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय. त्यानंतर मग वेगवेगळ्या टप्प्यावरती ज्यावेळी वयवाढीचा विषय आला, ज्यावेळी वयवाढीचा विषय आला, मुलांवरती अन्याय झाला असं त्यांना सांगण्यात आलं किंवा मुलांनी त्यांना समजावून दिलं प्रशासनाला की ही भरती या या वेळच्या त्या त्या वेळचे जे मुलांचे वय बसत होतं त्या त्या वेळच्या मुलांना त्यावेळी संधी द्यायला पाहिजे होती, ते त्यांना तुम्ही डावललं आणि ही तुम्ही जे काही चालू केलंय फिजिकल गडबडीमध्ये दोन हजार बावीस तेवीसच्या फिजिकलच्या बाबतीत बोलतोय, तर तुम्ही हे चुकीचं केलंय असं ज्यावेळी पुण्यामध्ये आंदोलनामध्ये सांगण्यात आलं त्यावेळी देवेंद्र फडणवीस तीन चार दिवसाच्या नंतर पळवाटा काढून दिल्ली स्वारी करून सगळ्या गोष्टी करून तर त्यानंतर जे काही दूत होते त्यांच्या मार्फत पाठवलेले होते त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं त्यांना बिहेव केलेलं होतं, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये कोण मंत्री आलता, काय आलता, त्यांनी काय केलं हे सांगत बसत नाहीये.
त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मीडियासमोर आले तीन चार दिवसानंतर आणि सांगितलं की आत्ताच्या घडीला आत्ताच्या घडीला आम्ही जे काही भरती चालू आहे त्याच्यामध्ये कुणालाही इन्क्लूड करणार नाही याची नोंद घ्या, कारण की आम्हाला पुढची नवीन पोलीस भरती काढायची आहे आणि ही लवकरात लवकर संपवून विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर आम्हाला नऊ हजारची पोलीस भरती पूर्ण करायची आहे किंवा पाडायची आहे. आणि ही फक्त एक दिखावा होता. अधिकार त्यांच्या हातात होते पण त्यांनी पाडलेले नाहीत. आपली खुर्ची कशी पाच वर्ष मिळाली मिळवली हे सगळ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्यांनी बघितले. त्यात काय आपल्या राजकारणात जायची गरज नाही. पण तुमच्या खुर्च्या तुम्ही जर मिळवल्या असलात तर आमच्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक विद्यार्थ्याची एक एक चेअर आहे ती तुम्ही का मिळवून देत नाही, हा तुमचा तुम्हाला पडलेला एक प्रश्न आहे. बरोबर आहे. त्यांना हे प्रश्न विचारायलाच पाहिजेत की तुम्ही तुमची चेअर कशी लगेच पटकन दोन महिन्याच्या अंतरामध्ये करून घेतला. तसं बरं एक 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 भरती पूर्ण होत नाही दोन दोन महिन्यामध्ये, एक एक भरती पूर्ण व्हायला दोन दोन वर्ष का लागतात? कारण हे सगळे नाटकबाजी लक्षात ठेवा. कोणाला पुढे न्यायचं, आपल्या समाजात प्रगती करायची की नाही करायची, आपण ज्याला निवडून देतोय तो आपल्यासाठी काम करतोय की नाही करतोय, हे कोणीही विचारत नाही, कोणीही बघत नाही. समजलं? सो अशा पद्धतीनं निवडणुका झाल्या. त्यानंतर जे काही त्याच्या अगोदरची आचारसंहिता, निवडणुका, ते निकाल, खाते वाटप, शपथविधी आणि then अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीनं दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीबद्दल अजून पुण्याचं कारागृहाचं ग्राउंड सुरू सुद्धा केलेलं नाही, लक्षात ठेवा. एवढ्या एक एक घटकांवरती मोठमोठ्या प्रमाणात जर अन्याय झाला तर त्या मुलांच्या आयुष्याचं काय होणार तुम्ही सांगा. आणि अजून सुद्धा सांगतोय, पुणे कारागृहाचं ग्राउंड सुरू झाल्यापासून ते जॉईनिंग होईपर्यंत कमीत कमी चार महिने वेळ, कमीत कमी साडेतीन ते चार महिने वेळ जाणार आहे. मग पुढं पावसाळा आला, हे आलं, ते आलं, उन्हाळा आहे किंवा बाकी सगळ्या गोष्टी या मुलांना त्रासदायक नक्कीच ठरणार आहेत, हे मात्र नक्कीच. सो नवीन पोलीस भरतीबद्दल जे काय अपडेट आले किंवा पाठीमागच्या ज्या घटना सांगितल्या किंवा पाठीमागचा इतिहास आहे तो थोडक्यात सांगितलेला आहे. रिक्त पदे किती आहेत, त्यांना भरायचे किती आहेत, हे आता आतापर्यंत एकंदरीत सिक्स्टी एट पर्सेंटच्या दरम्यान पोलीस भरती पूर्ण झालेली आहे. मग उर्वरित भरतीचं काय, बत्तीस टक्के भरतीचं काय, ते तो कोण करणार आहे का? आता सध्या महाराष्ट्रामध्ये नवीन जिल्हा स्थापन करतायत, तर नवीन जिल्हा स्थापन करत असताना त्यांना प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासनातील व्यक्तींचा उपयोग पडणार आहे किंवा तिथं त्यांना भरती करावीच लागेल, भरती करावीच लागेल. त्याचसोबत अदर जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच अवस्था आहे. मोठ्या मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढल्यामुळे तिथं सुद्धा विविध जिल्हे तयार होऊ शकतात. अशी स्थिती तयार होत असताना एक एक पोलीस दोन दोन पोलिसांचं काम करतोय, एक एक पोलीस तीन तीन पोलिसांचं काम करतोय, बारा तास चोवीस तास ड्युट्या करतात, यायला जायला तीन तीन तास वेळ, दीड दीड तास वेळ सेंटरला पोहोचूपर्यंत, आज इकडं तर उद्या तिकडं, तिकडं नाही तर परवा चौथीकडं, अशा पद्धतीने त्यांचा विषय असतो. फिक्स ड्युटीचा विषय नाही तिथं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं मनुष्यबळाची गरज असताना, म्हणजे पोलीस मनुष्यबळाची गरज असताना कोणत्याही पद्धतीने भरती होत नाही, लक्षात ठेवायचं. आणि आता जे लेटेस्ट अपडेट झाल्या दोन तारखेची, दोन जानेवारीची, ती तुमच्यासमोर मी प्रेझेंट करतोय आणि तदनंतर पोलीस भरतीवरती मी डिटेल्समध्ये बोलणार आहोत, लक्षात ठेवायचं. त्याच्या आधी एक गोष्ट खूप महत्त्वाची की या आचारसंहितेच्या अगोदर आचारसंहितेच्या अगोदर जो रिक्त जागेचा अहवाल प्रत्येक डिपार्टमेंटकडून मागवलेला होता, जवळजवळ छत्तीस डिपार्टमेंट आहेत, छत्तीस डिपार्टमेंटपैकी जवळजवळ तेहतीस बत्तीस चौतीस डिपार्टमेंटचा अहवाल जो दिलेला होता रिक्त जागेचा तो चुकीचा होता. ते उघड्या महाराष्ट्रामध्ये मी ज्यावेळी होतो त्यावेळी सांगितलेलं होतो, कारण की विषय अशा पद्धतीने आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात जर जागेची चुकी जर आढळत असेल तर ही जाणून बुजून केलेली चूक असेल हे मात्र नक्कीच, कारण की त्यांना भरती पाडायची नाही किंवा प्रोसेस करत आहोत, प्रोसेसमध्ये त्रुटी आढळत आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने होते. जसे की आपला एखादा दाखला काढायला गेलोय आपण आणि दाखला काढत असताना काही त्रुटी काढतात सारखे, ही त्रुटी आहे, ती त्रुटी आहे, असं आहे, तसं आहे, त्या पद्धतीनं हे लक्षात ठेवायचं. म्हणजे फक्त डेज ढकलायचे पुढे. समजलं काय म्हणतोय? सो डेज ढकलल्यामुळे काय होणार, मुलांचे वय वाढून जातात, मुलं अनेक ह्यातनं बाहेर पडतील आणि ते ऑटोमॅटिकली इकडे तिकडे दुसरे जे छोटी मोठी कामं आहेत तिकडे ते डायव्हर्ट होतील आणि अशा पद्धतीनं जे काही भरतीचा त्यांचा टार्गेट असते ते पूर्ण होणार नाही. सो अशा पद्धतीनं सुद्धा त्यांचा मानस लक्षात ठेवायचं. सो पाठीमागे जे काही गोष्टी होत्या त्या तुमच्यासमोर मी प्रेझेंट केलेल्या आहेत. आता पुढं गोष्टी ज्या अपडेट आहेत तुमच्यासमोर रीड करतोय की जे काही बिनतारी संदेश आहे तो बिनतारी संदेश बघा दोन एक दोन हजार पंचवीसचाच म्हणजे दोन जानेवारीचा संदेश देणार कोण आहे बघा, त्याच्यामध्ये संदेश देणारे आहे ते वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी कक्ष नऊ वरिष्ठ आस्थापना. संदेश घेणार कोण बघा तर सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत प्रशासन, नंतर जे काही पुढं अग्निपाडा असेल किंवा वडाळा असेल किंवा माहीम असेल, कुर्ला असेल, धारावी असेल, वडाळा मुंबई, नंतर सागरी एक कफ परेड असेल, डोंगरी असेल, त्या पद्धतीने गावदेवी असेल, ट्रॉम्बे असेल, मानखुर्द असेल, बाकी घाटकोपर असेल, नंतर निर्मलनगर असेल, खार असेल, जुहू असेल, इर्ला असेल, M I D C Meghwade असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी आहेत, कांदिवली आहे, दहिसर आहे, नंतर वाहतूक शाखा, मोटर परिवहन विभाग असेल, तांत्रिक पदे वगळून त्यांनी सांगितलेलं आहे, बन बिनतारी संदेश तांत्रिक पदे वगळून, अशा पद्धतीनं हे संदेश घेणार म्हणजे ज्यांना पाठवायचं आहे त्यांना सांगितलेलं आहे. विषय बघा, मंजूर, कार्यरत, रिक्त, जादा पदांची माहिती सादर करण्याबाबत. आता इथं चौथा एक शब्द आहे जादा पदे म्हणजे काय, जी मनुष्यबळाच्या रेशोमध्ये ज्यांना गरज आहे. समजलं काय म्हणते, परवा एक मी इन्फॉर्मेशन दिलेली होती की तीनशे एक्क्याण्णव पदे नवीन कॉन्स्टेबलची तयार एका जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे, अशी परिस्थिती असताना सुद्धा कोणत्याही पद्धतीने भरती केली जात नाही याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं विषय आहे, मंजूर असतील, कार्यरत असतील किंवा रिक्त जागा असतील किंवा जादा पदे असतील तर ह्या पदांची माहिती सादर करण्याबाबतचा हा विषय लक्षात ठेवायचा. आता संदर्भ यांनी दिलाय तीस बारा दोन हजार चोवीसचा, म्हणजे पाठीमागचाच आहे. म्हणजे ही हालचाल ही आधीपासूनची आहे, ही हालचाल ह्याच्या आधीपासूनची म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर जे आदेश दिलेले होते एकदम स्पीडमध्ये दिलेले होते, अति तात्काळ सूचना पण दिलेल्या होत्या देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यांना. आणि तिथून पुढे मग प्रत्येक जिल्ह्याचे जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत होम डिपार्टमेंटचे, त्याच्यासाठी अति तात्काळ सूचना दिलेल्या होत्या की आम्हाला एक ऑक्टोबरला दुपारी बारा वाजूपर्यंत जे काही रिक्त जागेचा अहवाल आहे तो अति तात्काळ संदेशाद्वारे किंवा बाय हँड पोहोचवायला सांगितलेलं होतं. या सगळ्या गोष्टी मी त्यावेळी पोहोच केलेल्या होत्या. सो अशा पद्धतीनं हा संदर्भ जुना आहे एवढं लक्षात ठेवायचं. आता उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की आपल्या पोलीस ठाणे विभाग शाखा येथील मंजूर कार्यरत रिक्त पदांची पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक व कार्यरत श्रेणी पोलीस उपनिरीक्षक या सर्व संवर्गातील माहे एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजीची माहिती दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेपर्यंत कक्ष नऊ येथील ईमेल I डीवरती न चुकता सादर करावी म्हणून सांगितले सांगितलेलं आहे. ज्या काही रिक्त जागा आहेत किंवा संभाव्य रिक्त जागा असतील किंवा त्याच पद्धतीने जादा रिक्त पदे असतील किंवा रिक्त पदे असतील, अशा पद्धतीनं ज्या ज्या काही मगापासून घटक जे आहेत पोलीस त्यांची मी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, नावं पूर्ण वाचलेली होती, तर तिथली जी काही रिक्त पदे असतील, संभाव्य रिक्त पदे असतील किंवा जादा पदे असतील जी स्थापन करण्याची गरज आहे अशा तुम्हाला पाठवायला सांगितलेल्या आहेत आणि त्या डिटेल्स तुम्हाला ह्या खालच्या ईमेल I डीवरती द्यायचे आहेत. आता हे कसं पाठवणार, काय करणार, किती तारखे पाठवणार आणि जरी दहा तारीख दिली असेल तर हे कशा पद्धतीने होणार आहे, पुढे जाऊन प्रोसेस कशा पद्धतीने होणार हे आपण कंटिन्यू बघणार आहोत. त्याच्या आधी बघा खाली दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजीचा मंजूर कार्यरत रिक्त जादा पदांचा अहवाल दिलेला आहे आणि खाली इन डिटेल्समध्ये सगळी माहिती दिलेली आहे. आता बघा अनुक्रमणिका दिलेली आहे, पोलीस ठाणे सुद्धा दिले आहे, कोणते पोलीस ठाणे नाव टाकायचे पोलीस ठाण्याचं जे वरती दिलेले होते, जसे की बघायला गेलं तर वडाळा आहे, माहीम आहे, कुर्ला आहे, धारावी आहे, त्याच पद्धतीनं मुंबई आहे, मुंबई सागरी एक आहे, वडाळा, बाकी डोंगरी आहे, अशा पद्धतीने भरपूर काही ठाणे त्याची इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये द्यायचं आहे. त्याच पद्धतीनं मग श्रेणी पोलीस उपनिरीक्षकांनी तिथून खाली जे काही एकूण इन्फॉर्मेशन आहे जे मगापासून सांगितले ती पदांची सगळी डिटेल्स द्यायचे आहेत. जसं की पुरुष किती आहेत, मंजूर किती आहेत पहिला बघा हे वाक्य खूप महत्वाचं आहे कारण की ह्याच्यावरून नंतर भांडणं होतात. दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये एकंदरीत ज्या काही रिक्त जागा होत्या त्यातल्या किंवा मंजूर पदे होते त्या मंजूर पदातल्या सात हजार शहात्तर जागा पाडलेल्या होत्या. आणि हेच सांगतो तुम्हाला की मंजूर जो आहे हा जो अहवाल आहे याच्यामध्ये मंजूर हा जो कॉलम आहे तो अतिशय महत्वाचा आहे. जरी मंजूर वीस हजार असेल, तीस हजार असतील, त्यातले पाच हजार जरी पाडल्या तर ह्याच्यासाठी एखादा जे काही जी आर आहे तो येणार आणि तो जी आर मुलांना माहीत नसतो आणि तो जी आर त्यांच्याबद्दल नाही पोचला की ती उद्या उड्या मारायला सुरुवात होतात. पण हे आम्ही याच्या आधीही केलेलं आहे, तेच तुम्हाला मी आता सांगतोय. आता हे मंजूर किती आहे त्याच्यावरून एकंदरीत टॅली होईल सगळ्या पोलीस ठाण्याची, मुंबई जिल्हा रिलेटेड अशाच पद्धतीने इतर जिल्ह्यांची सुद्धा इन्फॉर्मेशन येणार आहे. अशाच पद्धतीने इतर जिल्ह्यातील जी इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन आहे ती पदानुसार ते मंजूर पदे सुद्धा अशाच पद्धतीचा कॉलम असणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर कार्यरत किती आणि रिक्त किती, मग कार्यरतमध्ये परत पार्ट पडतात आणि रिक्तमध्ये परत पार्ट पडतात. बघा कार्यरतमध्ये पुरुष असतील, महिला असतील आणि एकूण, आणि त्याच पद्धतीनं जादामध्ये परत कार्यरतमध्ये परत जादा जे आहेत पुरुष जादा, महिला जादा अशा पद्धतीनं, आणि रिक्तमध्ये पुरुष किती, महिला रिक्त किती आणि एकूण किती अशा पद्धतीनं टोटल टॅली होईल. आणि खाली मग ते एकंदरीत एकंदरीत किती जागा रिक्त आहेत, मंजूर आहेत किंवा नवीन तयार करण्याची जागा किती अशा पद्धतीने एकत्र सगळा अहवाल करून तो अहवाल सादर करायचा आहे दिलेल्या मेल I डीवरती. एवढं लक्षात ठेवायचं. भरती कक्ष नऊला सक म्हणजे दहा तारखेपर्यंत, म्हणजे आज दहा तारीख आहे तर आज संध्याकाळी चार वाजेपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन पाठवायला सांगितलेलं आहे, याची नोंद घ्या. सो अशा पद्धतीनं सदर कामकाज करणारे पोलीस अंमलदारांचे नाव व मोबाईल नंबर क्रमांक कृपया नमूद करावे असं सांगितलेलं आहे. आणि खाली ज्यांच्याकडून हा बिनतारी संदेश निघालेला आहे ते आहेत मिलिंद जाधव, प्रशासकीय अधिकारी कक्ष नऊ, कनिष्ठ आस्थापना, पोलीस आयुक्त कार्यालय, बृहन्मुंबई. सो अशा पद्धतीनं हे झालं सगळी डिटेल्समध्ये. आता मग सर भरती पडणार का लगेच? एकवीसचं पण सांगतो, दोन बावीस तेवीसचं पण सांगतो. एकवीसला तर मुलांचा हाल आणि हाल करून सोडलेला होता. बावीस तेवीसचा विषय थोडासा वेगळा होता, पण एकवीसला आणि बावीस तेवीसला सुद्धा दोन्हीला सुद्धा मुलांचे हाल झाले होते ह्या रिक्त जागेचा अहवाला संदर्भात. भरपूर जवळजवळ साडेतीन ते चार महिने ह्या गोष्टी होत्या. सारखं अहवाल जाणार, रिक्त पदे येणार, वित्त विभाग त्यांना परमिशन देणार नाही, परत जाणार, वेळ सगळा गेलेला होता. त्यावेळी सुद्धा विश्लेषण केलेलं होतं. आणि आता सुद्धा सांगतोय की हे अहवाल एका जिल्ह्याचा गेला असेल परफेक्ट म्हणून काय सगळ्या जिल्ह्याचा जाणार आहे थोडीच. इथं अशा पद्धतीनं आहे, जेवढे काही जिल्हे असतील त्या सगळ्या जिल्ह्यांचा अहवाल जोपर्यंत शंभर टक्के बरोबर येत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं शंभर टक्के पदभरतीला परमिशन भेटत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की इथं कोणताही जिल्हा वगळून पोलीस भरती पाडू शकत नाहीत किंवा पडू शकत नाही याची नोंद घ्यायची आहे. जोपर्यंत सगळ्या जिल्ह्यांच्या रिक्त जागेचा अहवाल शंभर टक्के बरोबर येत नाही तोपर्यंत पोलीस भरती पडू शकत नाही याची नोंद घ्या. आता पाठीमागे पण अशाच पद्धतीने झालेलं होतं की भरपूर जिल्ह्यांनी आपल्या रिक्त जागेचा अहवाल म्हणजे घटकनुसार किंवा पदांनुसार पाठवलेला होता. वारंवार त्या गोष्टींमध्ये त्रुटी आढळली होती आणि वारंवार तो जो अहवाल आहे तो पाठीमागे जात होता संबंधित जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांकडे. मग ह्या जाणून बुजून केलेल्या गोष्टी असतील का, हा एक विचार करण्याचा भाग आहे. कारण की मुख्याध्यापक असेल तर पहिली ते दहावीपर्यंत किती मुलं आहेत, किती शिपाई आहेत त्या शाळेमध्ये, किती स्टाफ आहे, याची सगळी इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. मग पहिलीच्या वर्गामध्ये किती आहेत, दुसरीच्या वर्गामध्ये किती आहेत, तिसरीच्या वर्गामध्ये किती आहेत, हे त्यांचं कामच आहे. आणि हे जर बरोबर येत नसेल तर त्या मुख्याध्यापकचं काम काय, त्याचे कर्तव्य काय, त्याच्या जबाबदाऱ्या काय, या गोष्टी विचारण्यासारख्या लक्षात. त्यामुळं या गोष्टी शंभर टक्के जाणून बुजून केल्या जातात, पण ऑफिशियल इन्फॉर्मेशन अशी वाटते की हे शंभर टक्के चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे असंच वाटते नुसतं. विद्यार्थ्यांना फक्त काय गुंतून राहायचं आहे याच्यामध्ये, दुसरं काहीच करायचं नाही, असा त्यांचा एम आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं की पोलीस भरतीचा अहवाल असं आलं म्हणजे लगेच पोलीस भरती पडणार आहे असं सांगता येत नाही आहे. त्याच्या अगोदर जे काही महाराष्ट्रातील मागासवर्ग जे आहेत त्यांना ट्रेनिंग सुरू आहे एक महिन्याचं, तोपर्यंत हे पूर्ण होत नाही तोपर्यंत पोलीस भरती पडत नाही याची नोंद घ्यायची आहे. आणि जे काही उत्तरपत्रांच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की आम्ही पोलीस भरती ही फेब्रुवारी एंडपर्यंत करणार आहोत आणि जास्तीत जास्त साडेसात हजार जागा असणार आहेत असं त्यांचं मिनिंग होतं. त्यांचं सांगतोय. पोलीस भरती किती पडेल काय पडेल हे पुढच्या वेळेमध्ये मी सांगणार आहे, किती जागा असतील कशा असणार हे सगळे विश्लेषण करणार आहोत. पण आताच्या घडीला त्या गोष्टी आल्या म्हणून पोलीस भरती पडणार आहे असं लगेच कोणीही गृहीत धरू नका. पण आपला जो वे आहे, आपण जे सुरू केलंय ते मात्र सोडू नका याची नोंद घ्या. कारण की यश हे काही एका दिवसाच्या पावलांवरती मिळत नसतं. यश हे एका दिवसाच्या पावलांमध्ये मिळत नसतं, त्याला शंभर पावलं टाकावे लागतात, त्यातली पन्नास पावलं बरोबर येतात लक्षात ठेवा, आणि त्यातलं एक पाऊल हे कधी तर चांगलं पडतं. सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय आहे की पोलीस भरतीचं हे जी बिनतारी संदेश आलाय, रिक्त जागेचा अहवाल मागवलाय म्हणजे लगेच भरती पडतील असं काही सांगता येत नाहीये. आणि संबंधित सर्व जिल्ह्यांचे अहवाल परफेक्ट येत नाही तोपर्यंत पोलीस भरती पडू शकत नाही. पण येणाऱ्या दोन महिन्यामध्ये ह्या गोष्टी शंभर टक्के यशस्वी पूर्ण होतील हे मात्र नक्कीच. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये पोलीस भरतीला सगळ्यात जास्त अडथळे मी वारंवार सांगतोय तो म्हणजे वयवाढीचा मुद्दा आणि दुसरा म्हणजे रिक्त जागेचा अहवाल त्याचा मुद्दा. या दोन गोष्टी जोपर्यंत मेळ घालत नाहीत तोपर्यंत पोलीस भरती पडत नाही, एवढा लक्षात ठेवायचं. आणि पोलीस भरती जसे की पाठिंबाची पोलीस भरती ही भर पावसाळ्यात झाली तशीच ही पोलीस भरती भर उन्हाळ्यात होणार हे मात्र नक्कीच. त्यामुळे प्रॅक्टिस करत असताना तुमची रेजिस्टन्स पॉवर असेल, एन्ड्युरन्स असेल, स्ट्रेंथ असेल, सगळ्या इन्क्रीज करा, सगळ्या सगळ्या इन्क्रीज करा, जेणेकरून तुम्हाला तिन्ही ऋतूमध्ये कधी पण जर भरती घेतली तर आपल्याला तयार राहता आलं पाहिजे. सर मी बेचाळीस पाडून दाखवणार, चव्वेचाळीस पाडणार, मी शेहेचाळीस पाडणार, एवढी ताकद तुमच्यामध्ये आली पाहिजे. समजलं काय म्हणतोय? सो नवीन पोलीस भरतीबद्दल योग्य ते मार्गदर्शन जे आहे तुमच्यापर्यंत केलेलं आहे. पण तुम्हाला आज त्या दोनशे मुलांना मागं टाकायचं असेल, कॉम्पिटिशन तुम्हाला सांगितलेलं आहे, स्पर्धा सांगितलेलं आहे की पोलीस भरतीसाठी आत्ताच्या घडीला दोन हजार एकवीसला किती होती, एकशे अठ्ठावीस, नंतर दोन बावीस तेवीसला एकशे छप्पन आणि आता एस टी असेल आणि त्याच पद्धतीने आदिवासी विभागातील जी मुलं आहेत ती जवळजवळ एक लाख मुलं ह्या प्रवाहात येतील आणि ही पोलीस भरतीचं कॉम्पिटिशन एका जागेमागं दोनशे दोनशे असणं लक्षात ठेवायचं. त्यामुळं त्या दोनशे मुलांना मागं टाकायचं असेल तर तुम्हाला आतापासून प्रत्येक पाऊल हा योग्यरित्यानं आणि पूर्ण जाणीवपूर्वक सातत्यपूर्वक टाकायचं लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्हाला नवीन पोलीस भरतीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. MASTER VISHAL SIR तुमच्यासोबत असणार आहेत. अगदी एकवीसच्या पोलीस भरतीसारखं, बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसारखं आणि किंवा चोवीसच्या पोलीस भरतीमध्ये तुमच्यासोबत पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यासाठी एक गोष्ट काम करा, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि त्याच पद्धतीनं आपला जो चॅनल आहे तो हक्कानं सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.